नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील जमिनींसाठी शेतरस्ता कायदा, नवीन शेतरस्ता मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा आणि या प्रक्रियेमध्ये कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत आणि शासनाने शेतरस्त्याबाबत जो काही नवीन शासन निर्णय जाहीर केलेला आहे त्याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आधुनिक शेतीमध्ये मोठे अवजारे, ट्रॅक्टर, हार्वेस्टर वापरले जात असल्याने शेतात जाण्यासाठी योग्य रुंदीचा रस्ता असणे अत्यंत आवश्यक आणि गरजेचं मानलं जातं. आता आपण बघूया की शेतीसाठी शेतरस्त्याचं महत्त्व काय आणि नेमका कायदा काय सांगतो. शेतीमध्ये यांत्रिकीकरण वाढल्यामुळे पारंपरिक अरुंद पायवाटा आता अपुऱ्या पडत आहे. त्यामुळे शेतमालाची वाहतूक, अवजारे ने आण करणे ही सर्व कामे करण्यास अडचणी येतात. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906चे कलम 5 अंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी रस्ता मिळवण्याचा कायदेशीर हक्क देतात. शासनाने नुकतेच घेतलेल्या निर्णयानुसार शेतरस्त्यांची रुंदी 3 ते 4 मीटर असावी, जेणेकरून ट्रॅक्टर, हार्वेस्टर सारखी मोठी अवजड वाहने ही सहजपणे शेतात जाऊ शकतील. आता आपण बघूया शेतरस्त्यासाठी आपण कशा पद्धतीने अर्ज करू शकतो. जर तुमच्या शेतात जाण्यासाठी रस्ता नसेल तर तुम्ही तहसीलदारकडे लेखी अर्ज करू शकतात. अर्जामध्ये आपल्याला पुढील माहिती देणं हे आवश्यक असतं. यामध्ये अर्जदाराचे नाव, गाव, गट क्रमांक, क्षेत्रफळ, शेजारील शेतकऱ्यांची नावे व पत्ते, शेतात जाण्यासाठी रस्ता का आवश्यक आहे याचे स्पष्टीकरण, अर्जासोबत कच्चा नकाशा सुद्धा आपल्याला जमिनीचा जोडावा लागतो, ज्यावरून रस्त्याची मागणी केलेली आहे ते स्पष्ट दिसावे. अर्ज दाखल झाल्यावरती तहसीलदार अर्जदार व शेजारील शेतकऱ्यांना नोटिसा देतात आणि सर्वांची बाजू हे जाणून घेत असतात. नंतर तहसीलदार प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून रस्त्याची गरज आहे का हे तपासतात आणि त्यानुसार निर्णय घेऊन रस्ता मंजूर किंवा फेटाळला जाऊ शकतो. सामान्यपणे 8 फूट म्हणजे सुमारे 2.5 मीटर रुंदीचा रस्ता हा मंजूर केला जातो, परंतु आताच्या नवीन शासन परिपत्रकानुसार 3 ते 4 मीटर रुंदीचे रस्ते उपलब्ध करून देण्याचे निर्देश हे देण्यात आलेले आहेत. आता आपण बघूया 7/12 उतार्यावरती सुद्धा आता शेतरस्त्यांची नोंद ही केली जाणार आहे, ती कशा पद्धतीने ते समजून घेऊया. मंजूर शेतरस्त्याची नोंद आता 7/12 उतार्याच्या इतर हक्कात या सदरात अधिकृतपणे केली जाणार आहे. यामुळे त्या रस्त्याचा कायदेशीर दर्जा मिळतो आणि भविष्यातील वाद सुद्धा यामुळे टाळता येणार आहे. जमीन खरेदी विक्रीच्या वेळी हा हक्क स्पष्ट दिसतो. आता आपण बघूया तहसीलदारांनी घेतलेल्या शेतरस्त्याचा निर्णय जर एखाद्या शेतकऱ्याला आवडला नाही किंवा ही निर्णय प्रक्रिया कशी असणार आहे आणि त्याच्या सूचना काय आहेत तेही समजून घेऊया.
तहसीलदारांचा निर्णय मान्य नसेल तर 60 दिवसाच्या आत उपविभागीय आयुक्त अधिकाऱ्यांकडे आपल्याला अपील दाखल करता येते किंवा 1 वर्षात दिवाणी न्यायालयात सुद्धा आपल्याला दावा दाखल करता येतो. अर्ज दाखल झाल्यानंतर 90 दिवसाच्या आत निर्णय द्यावा असे शासनाने स्पष्टपणे सांगितलेले आहे. शेतरस्ता मंजूर करताना शेजारच्या शेतकऱ्याचं नुकसान कमीत कमी व्हावं याचाही काळजी घेतली पाहिजे असं सांगितलेलं आहे. शेतकरी आणि मित्रांनो, शेतात जाण्यासाठी रस्ता असणं हा तुमचा हक्क आहे. त्याची योग्य प्रक्रिया पाळून आपण अर्ज करून तहसीलदारांकडून शेतरस्त्याची मागणी करू शकतो आणि आपल्या जी काही रोजच्या शेतीचा जो काही प्रॉब्लेम आहे, तो त्रास आहे, तो कमी करून घेऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपण रस्ता मागणी करू त्यामध्ये कोणत्याही शेतकऱ्याचं आपल्याला नुकसान करता येत नाही. ते त्याच पद्धतीने तहसीलदारांना सुद्धा निर्णय हा घ्यावा लागतो. जर निर्णय एकतर्फी झाला तर शेतकऱ्याला पुढील आयुक्त असतील यांच्याकडे अपील करण्याचा आणि दिवाणी कोर्टामध्ये न्याय मागण्याचा सुद्धा अधिकार हा असतो. या विषयी सविस्तर मागणी अर्ज कसा करायचा यावरती आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तर तोही व्हिडिओ नक्की पहा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.